हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. सकाळचं टायमिंग आहे आणि माझा स्वयंपाक पाणी जे आहे ना ते अर्धा मुद्दा झालेला आहे. म्हणजे वरण भात भाकरी हे सगळं बनलेलं आहे, पण मी आज मेथीचे पराठे बनवणार आहे. आणि इकडे मी मिरे कशाला वाटण करत आहे, तर आपण जेव्हाही रेसिपी बनवतो त्यामध्ये आपण मिरी पावडर किंवा जिरे पावडर टाकत असतो. मग त्यावेळी थोडंफार अर्धा चमचा टाकायचा असतं आपल्याला. मग ते थोडंफार थोडंफार आपण वाटण करून घ्यायला ना थोडंसं व्यवस्थित येत नाही आहे, त्यामुळे म्हणलं एकत्रच वाटून डबा भरून म्हणजे पॅकबंद डब्यात ठेवलो तर आरामात राहतं ते, त्याचा वास वगैरे जे आहे ना टिकून राहतो. म्हणून मी थोडे जास्त जिकडे मिरे पावडर जे आहे ना ते घेतले. म्हणजे किती ह्याच्या टाकाच्या हिशोबाने तर भेटत नाही, तोळ्याच्या हिशोबावर भेटलेले आहे. तर एक तोळा आहे आणि थोडीफार घरामध्ये होते मिरे, तेच मिरे मी सगळंच मिक्सरमध्ये वाटण करत होते, पण ते थोडे असल्यामुळे ना व्यवस्थित वाटले नाहीत, अर्धे मुर्दे वाटलेत आणि अर्धे जे आहे ना तसेच साबूत राहिलेले आहेत. तर मी काय केलं, नंतर खलबत्त घेतलेला आहे, त्यामध्ये जे आहे ना छान मी वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक अशी पूड बनवलेली आहे, पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवलेला आहे. आणि इकडे जिरं घेतलेलं आहे वाटीवर मी, हे पण वाटून ठेवणार आहे. म्हणजे जेव्हाही आपण रेसिपी बनवतो त्यामध्ये आपल्याला जिरे पावडरही टाकायचं असतं. मग त्यावेळेमध्ये ना जेव्हाच्या तेव्हा वाटणं थोडंसं हे होतं, एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूपच इम्पॉर्टंट आहेत. जेव्हाही आपल्याला घाई गडबड असते किंवा कुठल्या रेसिपीमध्ये आपल्याला जिरे पावडर किंवा आपल्याला मिरे पावडर टाकायची असते त्यावेळेमध्ये एकदम छोट्या छोट्या गोष्टी हे जे आहेत ना वाटून घेणं थोडंसं हे होतं आणि त्यामध्ये वेळ पण भरपूर जातो आणि सांडालोंडा खूप होत असतो. तर एकत्र करून ठेवलं जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेमध्ये आपल्याला जे आहे ना घाई गडबडीमध्ये तयार भेटून जातं आणि पॅकबंद डब्यात ठेवलं तर याचा वास पण टिकून राहतो. तर जिरे जे आहेत ना अगोदर मी खलबतमध्ये टाकलेले होते, म्हणजे मिरे जे आहेत ना ते मिक्सरमध्ये वाटले ते व्यवस्थित वाटत नव्हते, नंतर खलबतमध्ये मला वाटावं लागलं. आणि जिरे जे आहेत ना ते मी काय केलं खलबतमध्येच वाटायचा विचार केला पण ते व्यवस्थित वाटत नव्हते, नंतर मी मिक्सरमध्ये घातलं. तर बघू शकता एकदम छान अशी बारीक पूड झालेली आहे याची, म्हणजे एकदम पावडर झालेली आहे. तर पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवलेला आहे. आणि आज मला मेथीचे पराठे बनवायचे आहेत, तर तीच तयारी मी करत आहे. तर मेथीची भाजी आहे ना दोन दिवस अगोदरच आणून ठेवलेली आहे. म्हणजे मी काय म्हणलेलं दिनेशला एक चुडी मेथीची भाजी घेऊन ये, तो पण आणला आणि त्या दिवशीच रात्री हे पण घेऊन आले, म्हणजे दोघं जणी घेऊन आले. त्यामुळे मेथीची भाजी काल मी एक बनवलेली होती आणि एक चुडी राहिलेली आहे. आणि बघू शकता फ्रीज बंद होतं, म्हणजे लाईट नव्हती इकडे दोन दिवस झाले, जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे. मी मेथीची भाजी बाहेरच ठेवलेली होती, कारण फ्रीजमध्ये कुठली वस्तू ठेवली फ्रीज बंद असला की मग ती वस्तू खराब होते, वास खूप येतो त्याचा, त्यामुळे बाहेर ठेवलेलंच बरं. बाहेर ठेवलं तर थोडीशी सुकल्यासारखी झालेली आहे. तर इकडे मी सगळीच मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे, थोडी फारच निघालेली एक चुडीमध्ये आणि जास्त त्यामध्ये आला पलाच भरपूर होता, म्हणजे ही ती गवताच्या काड्या खूप साऱ्या होत्या, तर निवडून घेतलेली आहे भाजी. आणि इकडं हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे दहा बारा पाकळ्या मी सोलून, म्हणजे याचं वाटण करायचं आहे. आणि इकडे मेथीची भाजी आहे ना ते मी अगोदर धुवून घेते, म्हणजे चि चिरल्यानंतर धुवायला तुम्ही म्हणता आता इथे धुवू नये म्हणून मी अगोदरच धुवून घेतलेले आहे. आणि आता बारीक चिरून घ्यायचे, एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे याला.
आणि हे जे मेथीचे पराठे मी बनवत आहे खूप छान टेस्टी लागतात आणि संग संग पौष्टिक पण खूप आहेत. म्हणजे अशीच मेथीची भाजी बनवली तर मुलं खायला नानू करतात. आणि आपल्याला टिफिनला काय द्यावं हा दररोज एक प्रश्न पडतो आपल्याला की दररोज टिफिनला काय द्यायचं अदलून बदलून मुलांना, कारण एकच दिलं चपाती भाजी चपाती भाजी मुलं खायला नगं म्हणतात. तर थोडंसं अदलून बदलून आपण दिलो अशा पद्धतीनं पौष्टिक तर आहे आणि थोडंसं अदलून बदलून पण होतं. तर इकडे मेथीची भाजी मी बारीक कट करून घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या पाच सहा घेतलेल्या आहेत आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत पाच सहा मी, आणि बारीक वाटून करून घ्यायची, याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि जी बाकीची तयारी करायची आहे ती आता सुरुवात करूया. म्हणजे तयारीमध्ये थोडासा वेळ लागतो आणि इतके दिवस आपण जे आहे ना सुट्टीचे दिवस होते खूप एन्जॉय केला सगळ्या ताईनं मुलांना. आता परत स्कूल चालू झालेले आहेत आणि लहान मुलांच्या घरामध्ये जे आहेत ना मम्मीला खूप सारं कामाचं लोड असतं, म्हणजे स्वयंपाक बनवणं, मुलांना तयार करणं आणि नेऊन शाळेत सोडून येणं, खूप सारं कामाचं लोड होतं. मग त्यावेळी थोडंसं लवकरून आपण कामाला लागलो तर आपली कामं वेळेत होणार आहेत. आणि जेव्हा अशी रेसिपी बनवतो ना त्यामध्ये आपल्याला भरपूर वेळ जातो. तर इकडे मेथीची भाजी मी बारीक कट करून घेतली, लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट करून घेतली. तर आता पीठ मळून घेऊ. त्यासाठी मी दोन प्रकारचे पीठं घेतलेले आहेत. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. आणि अगोदर मेथीची भाजी आपल्याला भाजून घ्यायची आहे. म्हणजे कढईमध्ये तेल वगैरे मी काही घेतलेलं नाही आहे. अशीच भाजी आपल्याला थोडा वेळ जे आहे ना परतून घ्यायची आहे. म्हणजे जे हे करवटपणा आहे ना भाजीमध्ये पूर्णपणे निघून जातो आणि एकदम टेस्टी पराठे बनून तयार होतात. तर बघू शकता भाजी छान ड्राय झालेली आहे, म्हणजे छान कोरडी झालेली आहे. आता उतरवून घेऊया आणि ही भाजी आपल्याला पिठात टाकायची आहे. आणि पीठ आपण आणखीन यामध्ये बदल जर करायचे असले तर ज्वारीचं पीठही घेऊ शकता, पण मी तर फक्त गव्हाचं आणि बेसन हे घेतलेलं आहे. भाजी पण व्यवस्थित भाजलेली आहे, बघू शकता अगोदर जास्त दिसत होती, थोडंसं परतलं आणि भाजी एकदम कमी झालेली आहे. तर पूर्णपणे भाजी मी पिठामध्ये टाकलेली आहे. आता यामध्ये सगळे मसाले टाकायचे आहेत आपल्याला, म्हणजे लाल मिरची पावडर वगैरे मी टाकणार नाही आहे. जी हिरवी मिरची आणि लसूण आपण पेस्ट बनवलेली आहे तेच मी पूर्णपणे टाकलेलं आहे. तर चमचा ते दीड चमचा झालेला आहे. परत चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, ओवा टाकायचा आहे. परत आवडीप्रमाणे आपण तीळ पण टाकू शकता, पांढरे तीळ, पण मी तीळ वगैरे काहीच टाकलेले नाही आहेत. ओवा घेतलेला आहे तर अर्धा चमचा आणि हातावर थोडंसं घासून किंवा आपण मोठं मोठं वाटणही करू शकता, पण अशा पद्धतीने हातानं घासूनही टाकलं ना मस्त फ्लेवर येतो ओव्याचा यामध्ये. आणि आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि हळदी पावडर वगैरे मी काहीच टाकलेलं नाही, एकदम साधे सिंपल पण खाण्यासाठी खूपच टेस्टी आणि पौष्टिक हे पराठे बनतात. आता टाकूया एक चमचा जिरा पावडर आणि दोन चमचे तेल टाकायचं आहे. म्हणजे पराठे गार झाल्यानंतरही खूप छान लागतात खाण्यासाठी आणि टिफिनसाठी तर नक्की बनवून द्या, मुलांना खूप आवडतील. यासोबत आपण टोमॅटो सॉस किंवा दही दिलं तरी पण चालतं किंवा आवडीप्रमाणे आपण नारळाची चटणी बनवली तरी पण चालतं. तर इकडे सगळं टाकून मी छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि दोन चमचे तेल टाकलेलं आहे. छान मिक्स करायचं आहे पिठामध्ये, म्हणजे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे जे कणिक आहे ना एकदम थिक अशी मळून घ्यायची आहे. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेली आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हे मेथीचे पराठे कसे वाटले आणि तुम्ही केल्यानंतर घरात सगळ्यांना आवडले की नाही नक्की मला कमेंट करून सांगा.
तर भाकरी मला बनवायची आहेत, म्हणजे यांनाही फोन लावलेला होता आणि तुम्ही विचारत होता की बाबा कुठे आहेत, तर बाबा ताईकडे गेलेले होते आणि काल आलेले आहेत. तर बाबांसाठी भाकरी वगैरे मी बनवणार आहे. म्हणजे गव्हाचं जे बनत आहे ना ते तितकं बाबांना आवडत नाही, म्हणजे खात नाही आहेत त्यांना. अगोदरपासून एक सवय नाही आहे, ज्वारीची भाकर हे खाऊन सवय आहे, त्यामुळे पोट पण त्यांचं खूप लवकर खराब होतं असं काही वेगळं पदार्थ खाल्ल्यामुळे. त्यामुळे जास्त काही देणार नाही, फक्त एखादी खातील आणि बाकीचं त्यांना जे आहे ना भाकर वगैरे लागते, म्हणून मी अगोदर ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. आणि इकडे हे जे पीठ आहे ना मळून मी एक तासभर झाकून ठेवलेलं होतं आणि तोपर्यंत मी भाकरी बनवल्या आणि बाकीची जी ही माझी कामं आहेत ते आवरून घेतलेली आहे. हे पण आलेले बाबा पण जेवण करायला बसलेले आहेत, तर त्यांना अगोदर मी जेवायला वाढत आहे आणि ताक मी अगोदरच बनवून ठेवलं. तर अगोदर यांना आणि बाबांना जेवायला वाढत आहे आणि तोपर्यंत मी मेथीचे पराठे बनवून घेते आणि एखादी खातील, जास्त नाही खाणार ते, कारण जे रेग्युलर स्वयंपाक आहे तो बनलेला आहे आणि तेच त्यांना आवडतं. तर इकडं हे जे कणिक आहे ना व्यवस्थित तासभर भिजलेले आहे, तर आणखीन एक वेळा मी मळून घेतलेले आहे. आणि तिकडे जे लोखंडी तवा मी ठेवलेले त्यावरती मी नाही बनवणार, इकडे जे पॅन ठेवलेला आहे त्यावरतीचे पराठे मी बनवणार आहे. तर इकडच्या काउंटर मी हे पॅन ठेवलेला आहे आणि पॅन व्यवस्थित गरम झाल्यानंतर यावरती आपल्याला बटर टाकायचं आहे, पण बटर नाही आहे माझ्याकडे म्हणून मी तूप लावूनच हे पराठे सेकून घेणार आहे. आणि जितका पाहिजे तितका पातळ आपल्याला हे पराठा लाटून घ्यायचा आहे. टिफिनसाठी एकदम परफेक्ट आहे, म्हणजे खूप विचार होतो की टिफिनला काय द्यावं, एकदम सोप्या पद्धतीने बनतो आणि मुलांना खूप आवडेल हे. तर इकडं पराठा जे आहे ना मी छान लाटून घेतलेला आहे. पॅनवरती थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि तुपावरती हे पराठा जे आहे ना आपल्याला आलट पलट करत सेकून घ्यायचा आहे. खूप छान टेस्टी पराठे म्हणून तयार होतात. जर सकाळच्या वेळी जास्त टाईम असला तर तांदळाची चटणी बनवा, छान लागेल. नाहीतरी दही असलं दही देऊ शकता किंवा टोमॅटो सॉस वगैरे आपण यासोबत देऊ शकता. मुलं खूप आवडीनं खातील. म्हणजे सगळ्यात मोठा प्रश्न मुलांचाच असतो की मुलांना काय द्यावं, कारण मोठ्यांना जे आहे ना स्वयंपाक जे आहे ते खात असतात, समजून थोडंसं समजून घेतात कधी, पण मुलं समजत नाहीत, हाट काढून बसतात. मग त्या वेळेमध्ये मुलांना थोडंसं अदलून बदलून दिलं तर खूप आवडीनं ते खातील. तर इकडं मी दुसरा पराठाही अशाच पद्धतीनं करून घेत आहे आणि यात या पराठ्याला ना तूप लावूनच मी सेकून घेत आहे. एकदम छान असं खरपूस सेकून घ्यायचं, खूप टेस्टी बनून तयार होतात. तर बघू शकता कलर तुम्ही, खूप छान कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने दुसरा पराठाही मी तूप टाकलेला आहे आणि आलट पलट करत सेकून घेतलेला आहे. तर हे बघा सगळेच पराठे मी बनवून घेतलेले आहेत आणि बाकीची कामं माझी खूप सारी झालेली आहेत. टोमॅटो संपलेले होते ते पण घेऊन आलेत, धुवून ठेवलं मी, हिरवी मिरची वगैरे सगळं धुवून ठेवलेलं आहे. तर सगळ्या भाज्या मला जे ना भरून ठेवायच्या आहेत फ्रीजला. खूप सारी कामं आज थोडासा <laughs> गोंधळ झालेला आहे. आज काय दररोजचाच असा प्रकार झालेला आहे, कारण एकच विचार असतो की कोणी कुठं जाणार नाही, मग घाई गडबड मी करत नाही, थोडंसं निवांत करत आहे, त्यामुळे माझी कामं थोडीशी लेटच चालत आहेत. कुठेतरी जायचं यायचं असलं की त्या दिवशी आपण मात्र खूप फास्टमध्ये कामं आवरतो, पण दररोजचं कसं आपल्याला एकच झालेलं आहे की बाबा कधीतरी आवरायचं, कधी एकच विचार, कोण कुठं जाणार आहे, निवांत करूया निवांत करूया, हे डोक्यात चालतं. त्यामुळे ना थोडासा मला लेट होत आहे, नुसता कामाचा गोंधळ गोंधळ, नंतर खूप घाईगडबडी होत आहे. तर ते पण मला भरून ठेवायचे आहेत, भाज्या वगैरे फ्रीजला लावायच्या आहेत. आणि इकडे मी कुकरमध्ये भात ठेवलेला आहे, तोपर्यंत मी पराठे बनवून घेते. म्हणजे फक्त दोनच वाट्या मी कणिक मळलेले आहे, त्यामुळे मला पराठे बनवायला जास्त वेळ लागणार नाही. तर बघू शकता अगोदर थोडेसे मी मोठे मोठे बनवले, नंतर मी एकदम छोटे छोटे पराठे बनवलेले आहेत. आणि दिनेश गावाकडे जाणार आहे आज, म्हणजे दिनेशला ना जसं मी अगोदरही म्हणलेलं होतं तुम्हाला, जेव्हा मी अगोदर गावाकडे गेलो होतो त्या दिवशी पण तिथल्या शाळेतले सिग्नेचर लागणार होते. आज दुसरेच कुठले तरी डॉक्युमेंट सांगितलेले त्यावरती लागणार आहे, तर ते घेऊन जाणार होता तो सिग्नेचर करून आणण्यासाठी. आणि दिनेशचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता जोपर्यंत मी पराठे वगैरे बनवून सगळी कामं आवरेल तोपर्यंत दिनेश पण येईल. तर अशाच पद्धतीने मी पूर्ण पराठे बनवून घेतलेले आहेत आणि बाकीचा स्वयंपाकही झालेला आहे. आता राहिलेले देवपूजा आणि भांडे तर खूप सारे झालेले. जेव्हा अशी रेसिपी काही बनते ना त्या दिवशी भांडे मात्र खूप सारे होतात. भांडे खूप झालेले आहेत. भांडे नंतर क्लीन करणारे, अगोदर देवपूजा करते, कारण हे पराठे बनवण्याच्या नादामध्ये आज देवपूजा माझी मागं पडलेली आहे. एकच विचार होता की सगळेजण जेवण करतील त्यावेळेस बनवावं, सगळेजण खातील, मग नंतर बनवल्यानंतर जेवायला मग दुपारच होणार आहे, तोपर्यंत हे पण गार होतील, म्हणून थोडीशी घाई गडबड मी केलेली आहे. पण सगळे वेळेत आवरलेले आहे, सगळ्यांचं जेवणही झालेलं आहे. तर देवपूजा करून घेते आणि कपडे भांडे हे तर आपले <laughs> जे आहेत ना ते रोजचेच आहेत, ते नंतर करणार आहे. आणि इकडे टोमॅटो आणि हिरवी मिरची मी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, पूर्ण पाणी निचरा झालेला आहे. तर या कवरमध्ये भरते, जी जाळीचे कवर मी ऑर्डर केले तर ऑनलाईन घेतलेलं आहे, म्हणजे जास्त प्रमाणात तिथं भेटत नाही असं काही, त्यामुळे मी ऑनलाईनच घेत असते अशी काही वस्तू पाहिजे असली तर. तुम्ही विचारते होता की ताई ते चॉपिंग बोर्ड सुऱ्या हे कसे घेतल्या, म्हणजे कशावरनं घेतल्या, तर मिशोवरूनच मी सगळं घेतलेलं आहे. ताईनं खूप छान आहे, क्वालिटी पण खूप छान आहे. तर इकडे हे जे आहे ना टोमॅटो थोडंसं जास्त प्रमाणात, म्हणजे जसं मी मेथीची भाजी यांना सांगितलेली होती आणि दिनेशलाही सांगितलेली होती, तर दोघंही एका दिवशी घेऊन आले. टोमॅटोची तसंच झालेलं आहे. सकाळी दिनेश टोमॅटो घेऊन आला, परत मग हे जेवण करायला आले तेव्हा ते पण एक किलो घेऊन आलेले होते. तर सगळे टोमॅटो हिरवी मिरची स्वच्छ धुवली, फ्रीजमध्ये मी काढून ठेवलेले आहेत भाज्या. आणि दिनेश गावाकडनं आला आणि येता येता जे आहे ना कुरकुरे घेऊन आलेला आहे आणि थोडीफार मला बटाटे वगैरे पाहिजे होते, बटाटे घेऊन आलेला आहे. तर कुरकुरे हे घेऊन आला, म्हणजे <laughs> त्याच्या आवडीच्या कुरकुरे आहेत, चटपटीत खूप छान लागतात. तर सगळी कामं आवरलेली आहे, निवांत बसलेली आहे. आता कुरकुरे एन्जॉय करूया. आणि तुम्ही म्हणत होता की ताई सोफ्याची कवर चेंज कर, तर होत आहे नो, जेव्हा मी जाईन दुकानला कपड्याच्या वगैरे काही शॉपिंग करण्यासाठी त्यावेळेस घेऊन येणार आहे. हे पण ठीकच आहेत, पण थोडेसे छोटे पडलेले आहेत म्हणून व्यवस्थित दिसत नाही आहेत, कारण मी नंतरच आणलेले होते, जे अगोदरचे होते ते खराब झालेले होते. तर नंतर मी घेऊन आले, पण थोडेसे साईजमध्ये मला समजलं नाही आणि ते छोटे पडलेले आहेत. तर बघूया आता नेक्स्ट टाईम गेले तर मी सोफ्याचे कवर आणणार आहे, कारण ते व्यवस्थित दिसत नाही, ते एकदम छोटे छोटे वाटत आहेत. तर असं कुरकुरे वगैरे खाऊन झालं, थोडा वेळ बसलेली होते. आता दुपारची वेळ झालेली आहे आणि जेवण करायला आलेले आहेत. आणि येते वेळेस सोनपापडी घेऊन आले. सोनपापडी माझी फेवरेट आहे, म्हणजे कुठलीही गोड वस्तू असो मला खूप आवडते. घेऊन आलेले आहेत, तर सोनपापडी यांना दिलेली आहे. तोपर्यंत मी जेवायला वाढते. बाबा दिनेश सगळेजण जेवण करायला बसलेले आहेत, तर सगळ्यांना जेवायला वाढते. आणि इकडं सोनपापडी हे मी खायला दिलेली आहे. तर तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण सोनपापडी खायला. तर सोनपापडी खाऊन झाली, जेवणही झालेलं आहे. आणि आता थोडीफार भांडे झालेत, म्हणजे दिवसभर हीच कामं असतात, फिरून फिरून आपल्याला स्वयंपाक करायचं, जेवण करायचं, भांडे घासायची हीच कामं. पण जे ताई जॉबवर जातात ना त्यांचंच मला लाईफ छान वाटतं, म्हणजे स्वयंपाक पाणी करायचं आणि सगळं आवरून ठेवायचं आणि जायचं, मग संध्याकाळी थोडंफार करायचं. पण आपलं कसं असतं ना, दिवसभर त्याच कामात आपण <laughs> बिझी असतो. तर असो आता जेवण खाणं झालं, सगळी बाकीची कामं आवरली आणि रिमझिम पाऊस चालू झालेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी आता पाऊस पडत आहे. बाबा बसलेले आहेत, दिनेश बसलेला आहे, चर्चा चालू आहे यांची आणि वातावरण पण छान झालं.